Mumbai तून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे Mumbai तील चेंबूरमध्ये सिलेंडरचा स्फोट झालेला आहे आणि या दुर्घटनेत 10 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. तर Mumbai तील चेंबूरमध्ये सिलेंडरचा स्फोट झालेला आहे आणि या दुर्घटनेत 10 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. Mumbai अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. तर सध्याची महत्त्वाची बातमी समोर येते, Mumbai तील चेंबूरमध्ये सिलेंडरचा स्फोट झालाय. दुर्घटनेत 10 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. तर अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सध्या सुरू आहे. तर Mumbai तील चेंबूरमधील ही घटना आहे. Mumbai तील चेंबूरमध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्याची बाब उघडकीस आलेली आहे. घटना घडलेली आहे. या दुर्घटनेत 10 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. तर अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती समोर येते. तर अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. चेंबूरमध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहिती समोर येते. हा स्फोट इतका भीषण होता की यात 10 जण जखमी झालेले आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. Mumbai अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. तर चेंबूरमधून महत्त्वाची बातमी समोर येते. Mumbai तील चेंबूरमध्ये सिलेंडरचा स्फोट झालाय आणि हा स्फोट इतका गंभीर आहे की या दुर्घटनेत 10 जण जखमी झालेत.